नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता पोलीस जानकीला भेटण्यासाठी हॉस्पिटलला आलेले असतात. तर डॉक्टरांचा सल्ला घेतात. तर डॉक्टर म्हणू लागतात, जानकी रणदिवे यांची तब्येत आता कवर होत आहे, त्यांना बरं वाटत आहे आणि त्यांचा बी पीही नॉर्मल आहे, त्यामुळे आम्ही त्यांना सोडत आहोत. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, बरं ठीक आहे जानकी मॅडम, आता तुम्हाला आमच्यासोबत यावं लागेल, कारण आज कोर्टात तुम्हाला घेऊन जाणं खूप गरजेचं आहे. आज तुम्हाला कोर्टात हजर करायचं आहे. आज तुमची पेशी आहे, यावरूनच ठरणार आहे की तुम्हाला बेल मिळणार आहे की तुम्ही कोर्टात येणार आहात. आता मात्र जानकीची धाकधूक जास्तच वाढलेली असते. जानकी ऋषिकेशकडे पाहते. ऋषिकेश म्हणतो, काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, सौमित्र नक्कीच काहीतरी प्रयत्न करेल असं म्हणत आता ऋषिकेश जानकीला धीर देतो. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, जानकी मॅडम तुम्ही काळजी घ्या स्वतःची. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सुमित्राताईंचा जीव कासावीस होत असतो. त्या सतत सारंगला फोन करत असतात, परंतु सारंग काही फोन उचलत नसतो आणि त्यांना काही कळतही नसतं. आता नाना सुमित्राताई यांना सारंगची काळजी वाटत असते आणि त्याचवेळी तिथे ऐश्वर्या येते. आता सुमित्राताई ऐश्वर्याला विचारतात, ऐश्वर्या अगं सारंग आला का? तर ऐश्वर्या म्हणते, नाही मला नाही माहीत. नाना मात्र खूप चिडतात आणि म्हणू लागतात, तुला माहीत नाही म्हणजे रात्रभर तुझा नवरा घरात नाही आहे आणि तुला काहीच माहीत नाही? तर ऐश्वर्या म्हणते, नाही मला खरंच काही माहीत नाही, नक्की सारंग कुठे गेले आहेत, कदाचित ते त्यांच्या एखाद्या मित्राकडे गेले असतील. सुमित्राताई म्हणतात, कुठला मित्र? अगं सारंग असा न सांगता कधी कुठल्या मित्राकडे जात नाही आणि सारंग खरं तर असं न सांगता कुठेच जात नाही. आणि त्याचवेळी तिथे सौमित्र आणि अवंतिका येतात. अवंतिका विचारते, काय झाले आई? नाना म्हणतात, अगं सारंग रात्रभर घरीच आला नाहीये. तर ऐश्वर्या म्हणते, परंतु सारंग कुठे गेलेत मलाही माहीत नाहीत आणि तसंही त्यांचा मला मेसेजही आला नाहीये. ऐश्वर्याचं हे बोलणं ऐकून अवंतिका म्हणते, आणि तूही मेसेज केला नसशील ना, म्हणजे रात्रभर आपला नवरा कुठे आहे त्याची काळजी तर तुला नसेलच. रात्रभर ना फोन केला असशील ना मेसेजही केला आणि ना त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला असेल, हो ना? आता मात्र ऐश्वर्या चिडते आणि अवंतिकाला म्हणू लागते, अवंतिका. तर नाना म्हणतात, अवंतिका योग्य बोलत आहे, कारण तुला तुझ्या नवऱ्याची फिकीरही नसेल. असू दे, कुठेही खितपत पडून दे, तुला काय फरक पडतोय ना, तुला तर कशाचीच काही फरक पडत नाहीये. ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट मी फोन करतेय. नाना म्हणतात, वा म्हणजे तू आता फोन करणार आहेस का? अगं सुमित्राने शंभर फोन केले असतील, परंतु ना त्याने फोन उचलला आणि ना कुठल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं आहे. आता मात्र अवंतिकालाही काळजी वाटत असते. अवंतिका सौमित्राला म्हणते, सौमित्र आता मलाही काळजी वाटत आहे. सौमित्र म्हणतो, काळजी करू नकोस, मी माझ्या काही माणसांना सांगितलं आहे की सारंगची शोध घ्यायला आणि सारंग त्यांना सापडला तर ते आपल्याला नक्कीच कळवतील, परंतु आता आपल्याला निघायला हवं, कारण जानकी वहिनीला सोडवणं खूप महत्त्वाचं आहे. आई, नाना, आता आम्ही कोर्टात जात आहोत आणि सारंगचं काही कळालं तर आम्ही नक्कीच कळवू. अवंतिका म्हणते, हो नाना, तुम्ही काळजी करू नका आणि आई, तुम्हाला जर काही कळालं तर आम्हाला कळवा आणि आम्हाला जर काही कळालं तर आम्ही तुम्हाला फोन करतो, येतो आम्ही. असं म्हणत अवंतिका आणि आता सौमित्र कोर्टात जाण्यासाठी निघतात. तर त्यांच्या मागोमाग ऐश्वर्याही म्हणू लागते, येते आम्ही. तर सुमित्राताई विचारतात, आता तू कुठे निघाली आहेस? ऐश्वर्या म्हणते, कोर्टात. नाना म्हणतात, हो हो, तुला तर कोर्टात जायलाच हवं ना, म्हणजे आता जानकीला शिक्षा होते की बेल मिळते हे तर तुला कळायलाच हवं. नवरा काय गं, असला काय आणि नसला काय, तुला काही फरक पडत नाही, नाही का? सुमित्राताई रडत असतात आणि म्हणू लागतात, कुठे असेल माझा सारंग? ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट आई, जरा तुम्ही शांत व्हाल का? आणि तुम्ही असे का रिॲक्ट होत आहात जसं काही सारंग पुन्हा कधी येणारच नाही. आता मात्र सुमित्राताईंना खूप राग येतो, त्यांचा राग अनावर होतो. सुमित्राताई म्हणतात, ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणते, सॉरी आई, मी असं मला असं बोलायचंच नव्हतं. सुमित्राताई म्हणतात, परंतु तोंडातून निघालच ना, कशाला असं अभद्र बोलायचं गं? तर ऐश्वर्या म्हणते, सॉरी, मी म्हणाले ना की माझी चूक झाली, परंतु मी सारंगला शोधेन, तुम्ही काळजी करू नका, सारंग इथेच कुठेतरी असतील. असं म्हणत ऐश्वर्या म्हणते, मी येतेच. असं म्हणत ऐश्वर्या आता घराबाहेर पडते. ना तिला सारंगची काळजी असते किंवा ना घरच्यांची. ऐश्वर्या मनातच म्हणते, कुठे गेला असेल हा सारंग, कुठे मेला असेल काय माहीत. असं म्हणत ती घराबाहेर येते. त्यावेळी इथे मात्र गुलाब झाडांना पाणी घालत असतो आणि नकळतच त्याच्यातून ऐश्वर्याच्या अंगावर पाणी पडतं. ऐश्वर्या त्याच्यावरही चिडते आणि म्हणते, तुला दिसत नाहीये का रे, झाडांना पाणी घालतोयस ना, मग नीट घाल. गुलाब म्हणतो, सॉरी सॉरी, चुकून झालं. तर ऐश्वर्या गुलाबला विचारते, गुलाब तू कुठे सारंगला पाहिलंयस का? गुलाब म्हणतो, नाही, मी तर पाहिलंच नाही. आता मात्र ऐश्वर्याला काहीच कळत नसतं. ऐश्वर्या म्हणते, बरं बरं ठीक आहे, तू तुझं काम कर. ऐश्वर्या म्हणते, कुठे तडमडला असेल हा आणि कुठे शोधू मी याला, म्हणून देत मला कोर्टात जायला उशीर होत आहे. असं म्हणत ऐश्वर्या कोर्टात निघून जाते. तर दुसरीकडे कोर्टात असं पाहायला मिळतं, आता ज्यावेळी जजसाहेब कोर्टात येतात त्यावेळी सर्वच जण कोर्टात हजर असतात. आता जजसाहेब सर्वप्रथम जानकीला विचारतात, मिसेस जानकी रणदिवे, तुमची तब्येत आता कशी आहे? जानकी म्हणते, मी ठीक आहे. तर त्यानंतर आता जजसाहेब म्हणू लागतात, ॲडव्होकेट विद्यासागर आणि ॲडव्होकेट सौमित्र रणदिवे, तुम्ही खटल्याला सुरुवात करा. तर सौमित्र सर्वप्रथम आपलं स्टेटमेंट देत म्हणतो, जज साहेब, मी अगोदरच जानकी रणदिवे यांची बेल मंजूर व्हावी यासाठी कोर्टासमोर ॲप्लिकेशन केलंच आहे. खरं सांगायचं तर माझ्या अशिलाचा स्वभावच आहे की कोणालाही त्रास होऊ नये म्हणून माझा अशील नेहमीच सगळ्यांच्या विचाराने वागत असतो. खरं तर त्याला सगळ्यांचीच काळजी असते. जानकी रणदिवे यांचा मुळात स्वभावच आहे की स्वतःला कितीही त्रास झाला तरी चालेल, परंतु समोरच्या व्यक्तीला त्रास होऊ नये. आजही त्या असंच म्हणत आहेत की त्यांना बरं वाटत आहे, परंतु तसं पाहायला गेलं तर जानकी रणदिवे यांना अजून पूर्णपणे बरं वाटलं नाही आहे आणि म्हणूनच त्यांची बेल लवकरात लवकर मंजूर व्हावी अशी मी कोर्टाकडे विनंती करत आहे. तर ॲडव्होकेट विद्यासागर ऑब्जेक्शन घेत म्हणतात, खरं तर या अगोदरच आम्ही त्यांना कस्टडी व्हावी यासाठी कोर्टासमोर ॲप्लिकेशन केलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जानकी रणदिवे दोषी आहेत असा पुरावाही आम्ही कोर्टात दिला आहे. त्यांनी लता कारखानीस यांचा खून केला आहे तसा व्हिडिओ आम्ही कोर्टासमोर सादर केला आहे. कोर्टासमोर जो पुरावा सादर केला आहे त्यावरून हे स्पष्ट दिसत आहे की जानकी रणदिवे यांनी लता कारखानीस यांना पाण्यात ढकललं आहे. जानकी म्हणते, नाही, मी माझ्या आईला मारलं नाही, मी त्यांना पाण्यातही ढकललं नाही. तर आता सौमित्र जानकीला शांत करतो, परंतु ॲडव्होकेट विद्यासागर यांचे आरोप पाहता सौमित्र त्यांना सडेतोड उत्तर देत म्हणतो की जानकी रणदिवे यांनी लता कारखानीस यांचा खून केला आहे हे तुम्ही स्पष्टपणे सांगूही शकत नाही, कारण व्हिडिओमध्ये जी बाई आहे तिचा चेहराही दिसत नाही आहे आणि तसंही लता कारखानीस यांची डेड बॉडीही अजूनपर्यंत सापडली नाही आणि म्हणूनच कोर्टाला माझी नम्र विनंती आहे की जानकी रणदिवे या निर्दोष आहेत. खरं तर ज्यावेळी जानकी रणदिवे यांनी तो व्हिडिओ पाहिला त्यावेळी त्यांनाही त्रास झाला, ते पॅनिक झाल्यात आणि त्या तिथेच कोसळल्यात. तर ॲडव्होकेट विद्यासागर ऑब्जेक्शन घेत म्हणतात, कदाचित हे तुमच्या अश्लीलाचं नाटकही असू शकतं आणि तसंही आम्ही कोर्टासमोर जो पुरावा सादर केला आहे त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे, जरी चेहरा दिसत नसला तरीसुद्धा ती साडी जानकी रणदिवे यांचीच आहे, कारण जानकी रणदिवे यांच्याकडे तशी सेम साडी आहे आणि आमच्याकडे तसा पुरावाही आहे. परंतु जज साहेब आता ॲडव्होकेट विद्यासागर यांच्या बोलण्याला सडेतोड उत्तर देत म्हणतात, ॲडव्होकेट विद्यासागर, एका साडीवरून तुम्ही हा निष्कर्ष काढू शकत नाही की त्या जानकी रणदिवे आहेत. आता ज्याप्रमाणे जानकी रणदिवे यांची सेम साडी आहे तशाच साड्या माझ्याकडेही आहेत, म्हणजेच मी जानकी रणदिवे यांच्या आईचा खून केला असं तर होत नाही ना. आता संपूर्ण कोर्ट जजसाहेबांच्या या बोलण्यावर हसू लागतं. तर सौमित्र जजसाहेबांचे आभार मानत म्हणतो, thanks माय लॉर्ड, खरं तर मला जे सांगायचं होतं ते तुम्ही थोडक्यात सर्वांसमोर स्पष्टीकरण दिलंच आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की आत्तापर्यंत जे पुरावे कोर्टात सादर केले गेले ते पूर्णपणे खरे आहेत असं मानताही येत नाही, कारण ते एकाही पुराव्यावरून असं सिद्ध होत नाहीत की त्या जानकी रणदिवे आहेत. जर त्या बाईंनी लता कारखानीस यांना ढकललं असेल, परंतु त्यामध्ये जानकी रणदिवे आहेत हे तर स्पष्टपणे दिसतही नाही आहे. तसं पाहायला गेलं तर जानकी रणदिवे ह्या आपल्या आईला का मारतील हेही प्रश्नचिन्ह आहेच आणि लता कारखानीस यांची डेड बॉडीही आपल्या हाती अजूनही लागली नाही. आणि ज्यावेळी हा व्हिडिओ पाहिला त्यावेळी जानकी रणदिवे यांनाही धक्का बसला.
तर जजसाहेब या सगळ्याचा विचार करत असतात, परंतु ॲडव्होकेट विद्यासागर ऑब्जेक्शन घेत म्हणतात, खरं तर हे यांच्या अशिलाचं नाटकही असू शकतं. स्वतःला वाचवण्यासाठी, स्वतःचा बचाव करण्यासाठी जानकी रणदिवे यांनी स्वतःला बरं नसण्याचं नाटकही केलं असेल. तर सौमित्र म्हणतो, हे नाटक नाही आहे. जानकी रणदिवे तो व्हिडिओ पाहिला त्यावेळी पॅनिक झाल्यात आणि ते तिथेच कोसळल्या. खरं तर या सगळ्यामुळे त्यांचा बी पी लो झाला होता आणि त्यामुळे त्यांच्या हार्टवर जर प्रेशर आलं तर त्यांचा जीव धोक्यात आहे, हे मी नाही तर डॉक्टरांनी सांगितलं आहे, असं म्हणत आता सौमित्र जानकीचे डॉक्टरचे रिपोर्ट कोर्टासमोर सादर करतो आणि म्हणू लागतो, गरज पडली तर मी स्टेटमेंट देण्यासाठी डॉक्टरांनाही इथे बोलवू शकतो. परंतु तेवढेच पुरावे जजसाहेबांना पुरेसे असतात. जजसाहेब त्या पुराव्यांचा विचार करतात. इकडे मात्र ऐश्वर्या पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं नाना आणि सुमित्राताई यांना एकीकडे जानकीचीही काळजी वाटत असते तर दुसरीकडे सारंग कुठे गेला आहे हेही माहीत नसतं. आणि त्याचवेळी धावत पळत गुलाब त्या ठिकाणी येतो आणि म्हणू लागतो, नानासाहेब तुम्ही जसं सांगितलं तसं मी सारंगदादांना शोधण्याचा प्रयत्न केला. मी शेतावर गेलो होतो, बाजार समितीत गेलो, गावातील लोकांना विचारलं, परंतु सारंगदादा कुठे आहेत कोणाला काहीच माहीत नाही. एवढंच काय तर आपल्या कंपनीच्या गेटवरही जाऊन आलो, तिथेही वॉचमॅनला विचारलं, परंतु त्यालाही माहीत नाही. मला तर खरंच काही कळत नाही आहे की सारंगदादा कुठे आहेत. नाना म्हणतात, पण कुठे गेला असेल हा मुलगा? तर आता सुमित्राताई म्हणतात, हो ना, मला तर काहीच कळत नाही. ऐश्वर्या गेली असेल ना त्याला शोधायला? नाना म्हणतात, ऐश्वर्या शोधायला गेली असेल? मला तरी वाटत नाही आहे की ती ऐश्वर्या आपल्या सारंगला शोधायला गेली असेल. तर आता गुलाब म्हणू लागतो, नाहीच गेल्या आहेत त्या, कारण त्या कोर्टात गेल्या आहेत, तसं मी त्यांचं बोलणं ऐकलं. नाना म्हणतात, पाहिलंयस ना तिचा नवरा कुठे आहे, काय करतोय, रात्रभर आपला नवरा घरी आला नाही याबद्दल तिला काहीच देणं घेणं नाही आहे. खरं तर तिथे जानकीला शिक्षा होते की नाही आणि जानकीला बेल मिळते का यासाठी मात्र तिचे डोळे आसुसलेले आहेत आणि म्हणूनच ती कोर्टापर्यंत पोचली आहे. सुमित्राताई म्हणतात, परंतु कुठे गेला असेल माझा सारंग, मला तर काहीच कळत नाही. रात्रभर सारंग घरी आला नाही. सगळ्यांनाच सारंगची खूप काळजी वाटत असते. नाना म्हणतात, सुमित्रा काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. तर दुसरीकडे पाहायला मिळतं कोर्टात सर्वांची चर्चा चालू असते. जजसाहेब ऑर्डर देत सर्वांना शांत करतात. तर सौमित्र आपलं स्टेटमेंट देत म्हणू लागतो, आत्तापर्यंत जानकी रणदिवे यांच्यासोबत असं या अगोदरही घडलं होतं. त्यांचं वेश धारण करून त्यांना त्या ट्रॅपमध्ये अडकवण्यात आलं होतं. आता मात्र जानकीच्या सगळं लक्षात येतं. ऐश्वर्याने या अगोदरसुद्धा जानकीची साडी नेसून या सगळ्यामध्ये जानकीला अडकवलेलं असतं आणि हे ऐश्वर्याच्याही लक्षात येतं. तर सौमित्र म्हणतो, कदाचित हा सुद्धा एक ट्रॅपचा भाग असू शकतो. जानकी रणदिवे यांना अडकवण्याचा प्रयत्न केला जात असेल. जानकी रणदिवे निर्दोष आहेत, खरं तर ते दोषी आहेत असा कुठलाही पुरावा, ठोस पुरावा अजूनही कोर्टासमोर सादर झाला नाही. दुसऱ्या गोष्टीचा विचार करता जानकी रणदिवे यांची तब्येतही ठीक नाही आहे. त्यांना अशा अवस्थेमध्ये आराम करणं खूप गरजेचं आहे.
असं असतानाही मी ज्यावेळी जानकी रणदिवे यांना विचारलं की तुमची तब्येत कशी आहे, तुम्हाला आरामाची गरज आहे, त्यावेळी मला स्वतः जानकी रणदिवे म्हणाल्यात की मला आरामाची गरज नाही. खरं तर या खटल्याचा निकाल लागणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण निर्दोष आहोत आणि आपण निर्दोष आहोत हे कोर्टासमोर सिद्ध करण्यासाठी मी कोर्टात यायला तयार आहे, असं म्हणत जानकी रणदिवे स्वतः कोर्टात येण्यासाठी तयार झाल्यात. माननीय कोर्टाला मी एवढीच विनंती करेन, एक वकील म्हणून नव्हे तर एक फॅमिली मेंबर म्हणूनही विनंती करत आहे की जानकी रणदिवे यांची बेल मंजूर करण्यात यावी. इकडे मात्र ॲडव्होकेट विद्यासागर यांना काहीच बोलता येत नाही. त्या ऐश्वर्याकडे पाहत असतात, परंतु ऐश्वर्या मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष करते. तर कोर्ट आपला निकाल देत म्हणतं की मिसेस जानकी रणदिवे यांची तब्येत पाहता, तसंच सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता कोर्टामध्ये जे साक्षी पुरावे जे पुरावे सादर केले गेले ते ठोस मानले जाऊ शकत नाही, कारण त्या पुराव्यांमधून एकाही पुराव्यात जानकी रणदिवे स्वतः तिथे आहेत असं दिसूनही येत नाही. खरं तर त्यामध्ये तसा चेहराही त्यांचा दिसत नाही आहे. आणि जानकी रणदिवे यांना एक कुटुंब आहे, त्यांना एक छोटी मुलगी आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करता हे कोर्ट जानकी रणदिवे यांची बेल मंजूर करत आहे. जोपर्यंत ठोस पुरावा हाती लागत नाही तोपर्यंत जानकी रणदिवे यांची बेलवर सुटका होत आहे. कोर्ट आदेश देत आहे की लवकरात लवकर या सत्याची पडताळणी करण्यात यावी आणि त्यासाठी हे कोर्ट पंधरा दिवसाची मुदतही देत आहे. आता ज्यावेळी जज साहेबांनी माणुसकीच्या नात्याने जानकीच्या गोष्टींचा विचार केलेला असतो त्यावेळी मात्र जानकी कोर्टाचे आभार मानते. सर्वांचाच आनंद गगनात मावत नसतो आणि आता मात्र कोर्टाचा निकाल देत जजसाहेब म्हणू लागतात, आजचं कोर्टाचं कामकाज इथेच थांबत आहे, असं म्हणत जजसाहेब तिथून निघून जातात. आता ऐश्वर्याने लाख प्रयत्न करूनही शेवटी ऐश्वर्याच्या प्रयत्नांवर पाणीच फिरलेलं असतं. तर त्यानंतर ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका सर्वच जण जानकीला भेटतात. सर्वच जण खूप खुश असतात. तर त्यानंतर सर्वजण आता जानकीला घरी घेऊन येतात. ऋषिकेश सावरतच जानकीला घरी घेऊन येतो. जानकीची तब्येत पाहून सुमित्राताईंनाही वाईट वाटतं. सुमित्राताई जानकीला बसवतात आणि म्हणू लागतात, जानकी बाळा तू कशी आहेस? तर आता जानकी म्हणते, आई मी ठीक आहे. आता गुलाबदादा जानकीला पाणी देतात. तर सुमित्राताईंना जानकी विचारते, आई तुम्ही कशा आहात? सुमित्राताई म्हणतात, काय सांगू सांग ना, अगं रात्रभर सारंग घरीही आला नाहीये. नाना म्हणतात, सुमित्रा अगं थोडा वेळ थांब ना, आत्ताच कुठे जानकी घरी आली आहे, तिची तब्येतही ठीक नाहीये, आपण नंतर बोलू ना. जानकी म्हणते, नाही नाना, आईंना बोलू द्या, आई नक्की काय घडलंय सांगा ना, मला म्हणजे काहीच माहीत नाहीये. नाना म्हणतात, अगं काल सारंग घराबाहेर पडलाय, तो आत्तापर्यंत घरी आलाच नाहीये. आम्ही त्याच्या सगळ्या मित्रांना फोन केला परंतु त्यांनाही काही माहीत नाहीये, कुठे गेला असेल काहीच कळत नाही. सुमित्राताई म्हणतात, हो ना, अगं जानकी, माझा सारंग कुठे असेल गं? आणि त्याचवेळी ऐश्वर्या घरी येते. सुमित्राताई विचारतात, काय गं, शोधलंस का सारंगला? तर ऐश्वर्या म्हणते, आई अहो मी त्यांना शोधण्यासाठी घराबाहेर पडले होते. आता मात्र ऐश्वर्याचं हे खोटं अवंतिका सर्वांसमोर आणते. अवंतिका म्हणू लागते, ऐश्वर्या अगं किती खोटं बोलतेस गं, खोटं बोलताना जरा विचार तरी करत जा. अगं तू सारंग भाऊजींना शोधायला गेली होतीस का? तू तर कोर्टात आली होतीस. सुमित्राताई म्हणतात, काय म्हणजे ऐश्वर्या, अगं तुला तुझ्या नवऱ्याबद्दल काहीच वाटत नाही आहे का? अगं तो रात्रभर घराबाहेर आहे आणि तरी तू कोर्टात गेली होतीस. आता मात्र ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट, तुम्ही सर्वजण माझ्यावर का ओरडत आहात? आणि सारंग कुठे गेलेत हे मला माहीत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सारंग काही कुकुलं बाळ आहेत का? येतील घरी. तुम्ही एवढे सर्वजण पॅनिक का होत आहात? मला ॲक्च्युली खरंच खूप मोठं टेन्शन आलं आहे. जानकी म्हणते, तुला टेन्शन म्हणजे तुला कसलं गं टेन्शन आलं आहे? एकीकडे तू मला अडकवलंयस आणि तू आता म्हणतेस की तुला टेन्शन आलं आहे. अगं माझ्या आईच्या खुनाचा आरोप तू माझ्यावर घातलायस. माझी आई कुठे आहे हे मलाही कळत नाही आहे. आता मात्र ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट जानकी, तुला काय वाटतंय गं, तू बेलवर सुटलीस याचा अर्थ तू निर्दोष आहेस? नाही, अगं तू लता कारखानीस यांचा खून केलायस आणि हे लवकरच कोर्टात सिद्ध होणार आहे. त्यामुळे स्वतःला महान समजू नकोस आणि स्वतःला निर्दोषही समजू नकोस. आणि दुसरी गोष्ट, राहिला प्रश्न सारंगचा, सारंग कुठे गेले आहेत हे मला माहीत नाही, तरीसुद्धा मी त्यांना शोधण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे प्लीज कोणीही पॅनिक होऊ नका आणि माझ्यावर आवाजही चढवू नका. असं म्हणत ऐश्वर्या तिथून रूममध्ये निघून जात असते. परंतु ऐश्वर्याचं हे वागणं सुमित्राताईंनाही खटकत असतं आणि त्याचवेळी रणदिवेंच्या घरी पोलीस येतात. तर आता ऋषिकेश म्हणू लागतो, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही, पवार साहेब नक्की काय झालं आहे? तर इन्स्पेक्टर साहेबांना सौमित्र म्हणतो की खरं तर जानकी रणदिवे यांना बेल मिळाली आहे आणि हे तुम्हाला माहीत नाही आहे का? आणि तुम्ही इथे का आला आहात? तर इन्स्पेक्टर पवार म्हणू लागतात, कसं आहे ना, जानकी रणदिवे यांना बेल मिळाली हे आम्हाला माहीतच आहे, परंतु आता आम्ही दुसऱ्या कारणासाठी इथे आलो आहोत. आणि तसंही रणदिवेंच्या घरी नेहमीच काही ना काही घडत असतं आणि म्हणूनच सतत आम्हाला रणदिवेंच्या घरची पायरी चढावीच लागते. तर त्यानंतर आता ऋषिकेश विचारतो, परंतु आज नक्की का आलात ते कळेल का आम्हाला? तर इन्स्पेक्टर साहेब गाडीचा नंबर आता ऋषिकेशला दाखवतात आणि म्हणतात, हा गाडी नंबर तुमचाच आहे ना? म्हणजे ही गाडी रणदिवेंच्याच नावे आहे ना? ऋषिकेश म्हणतो की हो, ही गाडी नानासाहेब रणदिवे म्हणजेच माझ्या वडिलांच्या नावे आहे, परंतु ही गाडी माझा धाकटा भाऊ सारंग चालवतो. आता मात्र सुमित्राताई म्हणतात, रात्रभर सारंग घरीच आला नाही आहे आणि आता तुम्ही या गाडीचा नंबर का दाखवत आहात? नक्की काय घडलं आहे? इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, काल रात्री या गाडीचा मेजर अपघात झाला आहे. आता हे ऐकल्यानंतर घरातील सर्वांनाच धक्का बसतो. ऋषिकेश विचारतो, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही हे काय बोलत आहात? इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की हो, काल एका भरधाव ट्रकने या गाडीला धडक दिली आहे आणि त्यामुळेच तुमची ही गाडी दरीत कोसळली, खोल दरीत कोसळली आणि नदीतही. एवढा मेजर अपघात होता की गाडी काढण्यामध्ये आम्हाला यश मिळालं आहे, परंतु त्या गाडीमध्ये काही सापडलं नाही, कोणाचीही डेड बॉडी सापडली नाही. तर जानकी म्हणते, परंतु सारंग भाऊजी कुठे आहेत? तर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, सारंग रणदिवे हे आम्हाला सापडले नाहीत, आम्ही त्यांना शोधण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु त्यांची डेड बॉडी सापडली नाही. सुमित्राताई म्हणतात, तुम्ही हे काय बोलत आहात, माझ्या सारंगला काहीही झालं नाही. असं म्हणत सुमित्राताई खूप पॅनिक होतात. तर अवंतिका त्यांना सावरते आणि म्हणू लागते, आई तुम्ही काळजी करू नका, सारंग भाऊजींना काहीही होणार नाही. तर सौमित्र म्हणतो, परंतु इन्स्पेक्टर साहेब तुम्ही सारंग रणदिवे यांना शोधलं आहे का? तर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, वकील साहेब आम्ही अगदी खात्रीशीर बोलत आहोत. अहो गेल्या काही दिवसांमध्ये सहा गाड्या त्या दरीत कोसळल्या आहेत आणि त्यातील दोघा जणांची डेड बॉडीही सापडली नाही आणि आजही सारंग रणदिवे यांची डेड बॉडी सापडली नाही. आता मात्र हे ऐकल्यानंतर सुमित्राताई तिथेच कोसळतात. जानकी त्यांना पाणी देते आणि म्हणू लागते, आई शांत व्हा. सुमित्राताई म्हणतात, कशी शांत होऊ गं, माझा सारंग कुठे आहे? नाही, माझा सारंग सापडायला हवं, तुम्हाला माहीत नाही आहे माझा सारंग बाबा होणार आहे. आता हे ऐकल्यानंतर ऋषिकेश जानकी धक्का बसल्याचं नाटक करतात. अवंतिका विचारते, काय सौमित्र भाऊजी बाबा होणार आहेत? तर सुमित्राताई म्हणतात की हो, ऐश्वर्या आई होणार आहे. आता हे ऐकल्यानंतर घरातील सर्वांनाच धक्का बसतो. सुमित्राताई तर तिथेच कोसळतात, त्यांना चक्कर येते. जानकी त्यांच्या डोळ्यांवर पाणी मारते, त्यांना शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करते, परंतु सुमित्राताई मात्र मुलाच्या काळजीने बेशुद्ध झालेले असतात. तर इन्स्पेक्टर साहेब ऋषिकेशला म्हणतात, ऋषिकेश रणदिवे तुम्हाला आमच्यासोबत पोलीस स्टेशनला यावं लागेल. तर सौमित्र म्हणतो, मी येतो. ऋषिकेश म्हणतो की हो, हा माझा भाऊ तुमच्यासोबत येईल, कारण मला आईसोबत थांबणं खूप गरजेचं आहे. असं म्हणत ऋषिकेश घरी थांबतो. इकडे मात्र ऐश्वर्याला धक्काच बसतो. ऐश्वर्या म्हणू लागते, असं खरंच घडलं असेल का? का गेला असेल हा डिटेक्टिव्ह पीस नदीकडे? खरंच सारंग दरीत कोसळले असतील का? खरंच सारंगचं ॲक्सिडेंट झालं असेल का? आता मात्र ऐश्वर्याच्या मनात असंख्य प्रश्न येतात आणि ऐश्वर्या म्हणू लागते, हे अचानक कसं घडलं असेल? तर दुसरीकडे सर्वजण सुमित्राताईंना त्यांच्या रूममध्ये घेऊन येतात. जानकी आणि ऐश्वर्या आता सुमित्राताईंना सावरत असतात. सुमित्राताई म्हणू लागतात, ऋषिकेश अरे माझा सारंग कुठे असेल, जा ना त्याला शोधायला. अरे या अगोदरसुद्धा असाच तो हरवला होता, त्याचा अपघात झाला होता, परंतु तूच त्याला घेऊन आला होतास ना, जा ना ऋषिकेश, माझ्या सारंगला शोधून घेऊन ये. आता जानकी सुमित्राताईंना शांत करते. तर ऐश्वर्या रडण्याचं नाटक करत म्हणू लागते, आई तुम्ही काळजी करू नका, सारंगला काहीही होणार नाही. आई आत्ताच मी देवासमोर दिवा लावला आहे, देवाला प्रार्थना केली, देवा सारंग लवकरात लवकर घरी येऊन देत.
आई तुम्ही काळजी करू नका, सारंग लवकरच घरी येतील आणि सारंगशिवाय मी नाही हो राहू शकत, सारंगला काहीही होणार नाही. आता ऐश्वर्याची ही नाटकं जानकीला चांगलीच माहीत असतात. तर जानकी म्हणते, आई तुम्ही अगोदर गोळ्या घ्या बरं, तुम्ही औषधं घ्या, तुम्हाला बरं वाटेल. सुमित्राताई म्हणतात, नको आहेत मला औषधं. जानकी, असं कोणतं औषध आहे का सांग ना गं, माझ्या या घरातील सुख आणि आनंद परत येईल. अगं या घरातील सुख आनंद सगळंच काही हरवलं आहे गं. माझ्या घरातील आनंद आणि सुख कुठे गेले मला काहीच कळत नाही. अगं या अगोदर आपण सर्वजण किती आनंदाने असायचो, नेहमीच आपल्या घरात काही ना काही आनंदाचं वातावरण असायचं, खूप गोड बातम्या यायच्या. तुला माहीत आहे ना की आपण सर्वजण एकत्र बसून जेवायचो, गप्पा गोष्टी करायचो, तुळशीसमोर सतत दिवा असायचा आणि घरासमोर रांगोळी असायचं. असं हसतं खेळतं कुटुंब होतं गं माझं. परंतु आता ज्यावेळी मी पाहते तर माझं सुखच हरवून गेलं आहे. काय झालं आहे माझ्या कुटुंबाला? जानकी अगं बोल ना. जानकी म्हणते, आई काळजी करू नका, हरवलेलं सुख आणि या घरचा आनंद परत नक्कीच येईल. तुम्हीच म्हणता ना हरवलेली गोष्ट त्याच जागी सापडते, मग आपल्या घरचा आनंद सुख समाधान तिथेच सापडेल, नका काळजी करू. सुमित्राताई म्हणतात, माझ्या सासूबाई नेहमी म्हणायच्या आनंदाच्या गोष्टींचा आवाज होऊ देऊ नका, कारण सुख आणि आनंद हे ज्यावेळी येतं त्यावेळी दुःखही अगदी टक लावून आपल्या घराकडे पाहत असतं आणि अगदी तेच घडलंय. जानकी म्हणते, आई नका काळजी करू. तर त्यानंतर नाना म्हणू लागतात, सुमित्रा सावर स्वतःला, अगं या सगळ्यातून तुला बाहेर पडावं लागेल आणि आपल्या सारंगला काहीही होणार नाही, तू काळजी नको करूस. तर ऐश्वर्या नाटक करत म्हणते, आई सारंग परत येतील ना हो? सुमित्राताई म्हणतात, ऐश्वर्या अगं तू असं का बोलतेस, असं अभद्र नको बोलूस. ऐश्वर्या म्हणते, आई मला खरंच काळजी वाटत आहे हो, जेव्हापासून इन्स्पेक्टर साहेबांचं बोलणं मी ऐकलं आहे तेव्हापासून जीव अगदी घाबराघुबरा झाला आहे, काळजीने कासावीस झाला आहे. आई मी सारंगशिवाय नाही हो राहू शकत. असं म्हणत आता ऐश्वर्या सुमित्राताईंच्या खांद्यावर डोकं ठेवण्याचं नाटक करते. परंतु हे ऐश्वर्याचं नाटक जानकीला चांगलंच माहीत असतं. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये जानकी म्हणू लागते, सौमित्र भाऊजी काय झालंय सारंग भाऊजींना? सौमित्र रडण्याचं नाटक करू लागतो. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, खरंच आम्हाला सांगताना खूप वाईट वाटत आहे, परंतु आत्ताच आम्हाला सारंग रणदिवे यांची डेड बॉडी सापडली आहे. हे ऐकल्यानंतर आजी, ऐश्वर्या या सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. तर दुसरीकडे आता जानकी डेड बॉडीला पाहण्यासाठी, ओळख पटवण्यासाठी आलेली असते. तर जानकी म्हणू लागते, ऐश्वर्या तुझ्या पापांचा घडा भरलाय आता, आता तुझी सुटका नाही. असं म्हणत जानकी सारंगला म्हणते, द्या टाळी. तर सारंग आता जानकीला टाळी देतो आणि त्याचवेळी तिथे ऐश्वर्या येत आहे याची चाहूल ऋषिकेशला लागताच आता सारंग पुन्हा एकदा मेल्याचं नाटक करतो आणि त्याच्या देहावर जानकी आणि ऋषिकेश रडण्याचं नाटक करतात. आता या सगळ्यामध्ये ऐश्वर्या मात्र चांगलीच फसलेली असते. आता ऐश्वर्याच्या पापांचा घडा जानकी कशा पद्धतीने फोडेल आणि ऐश्वर्याच्या कर्माची शिक्षा संपूर्ण रणदिवे कुटुंब एकत्र येत कशा पद्धतीने देईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.